नमस्कार मित्रांनो, आपण आज एक Blowar दिलेला आहे, ऑटो रन blowar. आपण त्या शेतकऱ्यांचं नाव त्यांचं जाणून घेऊया.
आलो इकडं माळावर आलो थोडंसं 10 मिनिटं तरी आलो.
सर, तुमचं नाव काय?
सोमीनाथ सखाराम डमाळे, रायनार रायमाबाद, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
कुठून घेतला Blowar हे?
Navkranti ॲग्रो, pandhrpur.
दर्शन वगैरे झालं पंढरपूरला आल्यानंतर?
हो, दर्शन. हो, दर्शन पण झालं.
कसं वाटतं Blowar आपल्याला?
आता नवीन घेतलाय, एकदम वाटतोय. आता बघू, ट्रायल चालू की घेतलीच अगोदर, तिचे रिझल्ट पण चांगले दिसायला लागले. जसं मनात वाटत होतं त्याच्या व्यतिरिक्त वाटले, म्हणजे चांगले वाटले जसे.
आणि स्प्रे वगैरे कसा पडला? म्हणजे आता डेमो दाखवताना की स्प्रे कशा पद्धतीनं झाला?
स्प्रे जसं पाहिजे होतं त्याच्यापेक्षा बी सुंदर झाला. जसं मधात मधात स्प्रे होत नव्हता, थोडं मधात पण व्हायला आम्हाला हे होत होतं, मग मधात पण त्याची स्प्रे झाला, म्हणजे दोन्ही साईडला स्प्रे होऊ लागला.
आणि पानाचे पानं वगैरे
हां, 100% 100% कव्हरेज मिळालं बा जसं झाडाला.
आणि हे बघा मित्रांनो, खालच्या साईडनं आणि वरून असं दोन्हीकडच्या साईडला स्प्रे करण्याची क्षमता आणि स्पीड हवेच्या जोरावरती दोन्ही साईडला स्प्रे वगैरे झालेला आहे. ज्या वेळेस आपण मधल्या पट्ट्यामध्ये ज्यावेळेस स्प्रे पोचत नाही ना, त्यावेळेस आपण स्पीड वाढवल्यानंतर थोडंसं हवेचं पूर्ण झाड कवर झालेलं आहे स्प्रेनं. साहेब, काय या दृष्टीतनं आपल्याला काय जाणवतंय की कशा पद्धतीनं स्प्रे झाला आणि औषधाची बचत होईल का नाही, असं काय वाटतंय का?
बचत होईलच, याच्यात काही नाही, कारण की जसं पाहिजे तसं स्प्रे पण मिळणार आहे आणि थोडं औषध शिल्लक पण लागणार आहे, पण जसं पाहिजे तसं स्प्रे पण मिळणार आहे. औषध थोडंफार जेमतेम होईलच, पण स्प्रे एकदम भारी लागणार होणार आहे.
सर, आणि माझं एक म्हणणं होतं, हे किती क्षेत्र आहे आपलं एवढं?
1 एकर पूर्ण क्षेत्र आहे.
सर, शिमला मिरची जी आली आहे आपले ना, एक नंबर क्वालिटीचा आपण माल सांभाळायला पण आहे. कुठं कुठं आता वेण वगैरे चालू झालेले हे बघा मित्रांनो. आणि या बाई, ही पूर्णच्या पूर्ण पूर्ण याच्यावर औषधाचा स्प्रे झालेला आहे, तरी कुठलेही झाडाला आणि कीटक वगैरे नाशिकाला चिटकणार नाहीत. अशा ह्या Blowerमध्ये स्पीडच्या हवेच्या यानं औषध वगैरे व्यवस्थित त्याच्यावर पडणार आहे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद. आपण या पॉली हाऊसमध्ये शिमला मिरची यासाठी एक Blowar दिलेला आहे आणि तो Blowar म्हणजे एक काम करते की पूर्ण पानाच्या खालून आणि वरच्या साईडने पूर्ण स्प्रे दाखवते. हा डेमोमध्ये आपण द्यायला लागलेलो आहे आता सध्या.